मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे जोगवडी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार होतं. पण मित्रांनो, ते मैदान काही कारणास्तव अवकाळी पावसामुळं ते मैदान कॅन्सल झालेलं आहे. अनेक नंदींचे टॉपचे पैरे या मैदानात जुळलेले होते. अनेक नंदी या मैदानात उपस्थित देखील झालेले. अनेक गाड्या नोंद झालेल्या. पण पावसामुळे मैदान कॅन्सल झाल्यामुळे अनेक बैलगाडी मालक, चालक यांना या मैदानापासून मुकावं लागलं. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पेडगाव फाटेवर एक बिनजोडचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या जोगवडी मैदानामध्ये आपला लाडका बकासुर देखील पाळण्यासाठी येणार होता. पैरा देखील टॉपचाच ठरला होता. पण बकासुर आता त्या मैदानात पळणार नाही. मग बकासुर आता कोणत्या मैदानात पळेल? आता अठरा तारखेपर्यंत ओपनचं मैदान देखील कुठं नाही. तर मित्रांनो, सर्वांना अशी आतुरता लागलेली की आज पेडगाव फाटीवर बकासुर आपला पळणार का, याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पेडगाव फाटीवर एक बिनजोडचं बैलगाडी शर्यतीचं मैदान शंभर टक्के संपन्न होणार आहे. थोड्या वेळापूर्वीच अपडेट पडलेले आहे, मैदान शंभर टक्के होणार आहे. या मैदानात अनेक शर्यती जमलेल्या आहेत. अनेक टॉपचे नंदी देखील पळताना पाहायला मिळणार आहेत. पण मित्रांनो, आपला लाडका बकासुर या मैदानात पळणार नाही, कारण की खूप कमी प्रमाणात बकासुर बिनजोडला पळत असतो आणि माझ्या माहितीनुसार बकासुर आता या आजच्या मैदानात बिनजोडच्या पळताना पाहायला मिळणार नाही, आरामावरच असण्याची शक्यता आहे. माझ्या माहितीनुसार बकासुर आदतचे मैदान आहेत. उद्या किंवा परवा पंधरा किंवा सोळा तारखेला आपल्याला बकासुर पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तर नक्कीच बकासूरचं आगामी नियोजन कन्फर्म कोणत्या मैदानात असेल याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आज बिनजोडला अनेक नंदी येतील, त्यांना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. बकासुर माझ्या माहितीनुसार या मैदानात बिनजोडच्या पळताना पाहायला मिळणार नाही. शंभर टक्के बकासूरसाठी पेडगावची फाटी लकी आहे, पण बकासुर आरामावरच असण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर धन्यवाद.